आई बापाच्या माघारी बहिणी जाती भावा भेटाया. बहिणी जाती भावा भेटाया, बहिणी जाती भावा भेटाया. अशा बोलती भावजया नंदाल्या ग लुटाया. नंदाल्या ग लुटाया, नंदाल्या ग लुटाया. बहिणी निघाल्या उन्हाच्या, धारा लागल्या पाण्याच्या. धारा लागल्या पाण्याच्या, धारा लागल्या ग पाण्याच्या. झळा लागल्या उन्हाच्या, धारा कोसळती उन्हाच्या. धारा कोसळती उन्हाच्या, धारा कोसळती उन्हाच्या. भाऊ बघे केविलवाणी, त्याला सुचेना कामकाज. त्याला सुचेना कामकाज, त्याला सुचेना कामकाज. लाडक्या ग बहिणी परक्या परक्या झाल्या ग आज. परक्या झाल्या बाई आज, परक्या झाल्या ग आज.